नमस्कार, माझं नाव आर्चित अमित मागावकर आहे. मी आता सिनियर केजीमध्ये शिकतो. मी एकपात्री सादर करते भाचा खोटे. हे कोण तुझ्या मदतीला येणार नाहीत रे. त्यांना दुसऱ्यांची भानगड लांबून बघायला आवडते, भानगडीत पडायला नाही आवडत. बघायचं का बघायचंय? देशपांडे येताय ना? कुलकर्णी या ना. अवराजे अवराजे राजाच्या खुशकीच्या मार्गाने पळाले. अरे लेल्या, असली शेंडाळ लोक तुझ्या अवतीभोवती फिरतात ना, आणि ते सारख्या फावटरे लेल्या. आता कुठे तू आणि मी काय? कुठे गेला तुझा गंधर्व ब्रास बँड? त्या गंधर्व ब्रास बँड वरून तुझ्या मुलाचं नाव मधुसूदन ठेवलंस ना? हे घे त्या मधुसूदनाच्या जन्माचा दाखला. शिकलेला आहेस ना? विकास कंपनीत इंजिनियर आहेस ना? अरे वांग्या, वाच वाच, आईचं नाव काय हाय? सुजाता. वाच वाच, बापाचं नाव काय हाय? भाचा खोटे. तर तू सांगलेल्या, आता एवढा पुरावा दाखवल्यावर तर पुरावा का जाळावा? अरे बघतो काय लेल्या, तुला अजून गंमत आहे कळली नाही काय? हे पण मार झाले आता. ते दे मुगाडानी, नाहीतर तू घेऊन जाईल. चल चल आणि मुकडे व्हाल, चल चल. धन्यवाद.